कोल्हापूरला जाऊया, आपल्या छत्रपती शाहूंची नगरी कोल्हापूर आणि तिथे सुद्धा गणेशोत्सवाची धूम आहे. शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, काय सांगाल, कोल्हापूरमधलं वातावरण आमच्या समोर उभं करा, काय तुम्हाला बघायला मिळते, कोल्हापूरची वैशिष्ट्य सांगा. पुण्या मुंबईची गणपती आता सगळ्यांना माहीत असतात, कोल्हापूरची आकर्षण व वैशिष्ट्य काय आहे, तिकडच्या गणपतीबद्दल काही खास?
प्रसन्न सर, मी सध्या कोल्हापुरातल्या राजारामपुरीमध्ये आता उभा आहे आणि त्याच राजारामपुरीमधल्या गणेश आगमन मिरवणूक जी आहे ती दरवर्षी होत असते आणि आता देखील त्याच राजारामपुरी गल्लीमध्ये आता आपण ही गणपतीची मिरवणूक पाहताय. तर तर दरवर्षी याच खरं तर राजारामपुरीमध्ये ही आगमन मिरवणूक जी आहे ती होत असते. तर तर या आगमन मिरवणुकीचं एक वैशिष्ट्य म्हणजे या संपूर्ण मिरवणुकीमध्ये अनेक जण जे आहेत ते डॉल्बीचा या ठिकाणी वापर मोठ्या प्रमाणात करत असतात.
हो हो
यापूर्वी अनेक वेळा आपण पाहिलेला आहे पारंपरिक वाद्यांचा वापर त्या ठिकाणी केला जात होता, मात्र राजारामपुरीमधले जी गणेशोत्सव मंडळ आहेत ती मात्र या ठिकाणी प्रत्येक वर्षी अनेक गणपती बाप्पाचं आपल्या आगमन जे आहे ते डॉल्बीच्या दणदणाटामध्ये या ठिकाणी करत असतात. आकर्षक विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी असते. आपण ही सगळी दृश्य पाहताय. जवळपास पन्नास ते साठ मंडळं आहेत ज्या मंडळांची मिरवणूक जी आहे ती या ठिकाणी होत असते. दुपारपासूनच या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक मंडळांना एक ठराविक नंबर देण्यात आलेले आहेत आणि त्या नंबरप्रमाणेच ही मंडळं जी आहेत ती या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात आणि आता देखील अनेक मंडळं जी आहेत ती या ठिकाणी दाखल झाली आहेत. मोठ्या प्रमाणात डॉल्बीचा दणदणाट एकीकडे आहे, दुसरीकडे उत्साह जो आहे तो बाप्पाला आपल्या या ठिकाणी आपल्या मंडळामध्ये घेऊन येण्यासाठी अनेकांचा पाहायला मिळत आहेत. डॉल्बीच्या दणदणाटावरती डान्स देखील करताना काही जण दिसत आहेत. अनेक मूर्त्या ज्या आहेत या ठिकाणी प्रसन्न सर पाहायला मिळतात.
हो
जर दुसरीकडे नजर टाकली तर ही राजारामपुरीची एक गल्ली जी आहे तिची सुरुवात होते आणि त्याच गल्लीमध्ये हजारोंच्या संख्येने लोक जे आहेत ते या ठिकाणी डॉल्बीच्या दंडनाटावरती नाचताना खरं तर पाहायला मिळतात.
हम्म
हाच उत्साह जो आहे तो दरवर्षी या कोल्हापुरातल्या राजारामपुरीमध्ये पाहायला मिळत असतो आणि मिरवणुकीची खरं तर विसर्जन मिरवणूक जी असते ती मात्र महाद्वार रोड म्हणून प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणी होत असते.
हो
मात्र सध्या कोल्हापुरातल्या राजारामपुरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता आगमन मिरवणूक जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्याचा उत्साह देखील आपण या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला.
नक्कीच. हो शेखर शेखर आम्हाला कोल्हापूरकरांचा उत्साह आणखी एका वेळी दिसतो तो म्हणजे दसऱ्याला, ज्यावेळी आपट्याच्या पानांची तिकडे ज्या प्रकारे तो शाही दसरा असतो तो आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. पण छत्रपतींच्याही घरामध्ये गणपतीचं आगमन होतं, त्याबद्दल सुद्धा आम्हाला सांगा, शाही गणपतीबद्दल सुद्धा आम्हाला सांगा.
प्रसन्न सर, आपल्याला माहित आहे की आज सकाळीच दरवर्षी गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे छत्रपती घराण्याची, त्या ठिकाणी शाही लवाजम्यासह छत्रपती घराणं जे आहे ते त्यांचे जे गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या घरामध्ये जे गणपती घेऊन येतात ते शाही लवाजम्यासह पालखीतून मूर्ती जी आहे ती गणपतीची त्या ठिकाणी आणत असतात आणि रा-, नवीन राजा राजवाड्यामध्ये खरं तर त्याची प्रतिष्ठापना करत असतात.
हो.
आज सकाळी त्याचे व्हिज्युअल्स पाहिलेले आहेत. छत्रपती घराण्यातील स्व-, स्वतः शाहू छत्रपती महाराज यांनी त्या पालखीतून आणलेल्या गणपतीची त्या ठिकाणी पूजा केली. त्यानंतर श-, खासदार, अ, शाहू महाराजांच्या नंतर संभाजीराजे छत्रपती असू देत, मालोजीराजे छत्रपती यांच्यानंतर छत्रपती घराण्यातील जे सदस्य आहेत त्यांनी देखील या संपूर्ण गण-, गणपतीची, गणरायाची पूजा केली आणि त्यांना नवीन राजवाड्यामध्ये घेतलं.
हम्म.
नवीन राजवाड्यामध्ये घेतल्यानंतर त्यांची विधिवत पूजा त्या ठिकाणी पार पडते. ही गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे.
हो.
आणि त्यानंतर आरती झाल्यानंतर हा संपूर्ण पाच दिवसांचा आता सोहळा जो आहे तो राजवाड्यामध्ये देखील पाहायला मिळतोय. तो गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे. राजवाड्यामध्ये देखील तीच परंपरा अजूनही पाहायला मिळते. मात्र माझ्या मागे ही दृश्य पाहतोय, ही दृश्य मात्र या ठिकाणी डॉल्बीचा दणदणाट आहे. तो दणदणाट कोल्हापुरातल्या राजारामपुरीमध्ये असलेल्या खरं तर, अ, मिरवणुकीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत असतो आणि तोच या ठिकाणी आजही पाहायला मिळतोय.
हम्म. हो. हो.
अ, गेल्या अनेक वर्षांपासून ही कोल्हापुरातल्या राजारामपुरीतील आगमन मिरवणूक आहे.
हम्म. बरं.
त्यामध्ये अनेक तरुण जे आहेत ते मनसोक्त नाचत असतात, गणरायाचं त्या ठिकाणी स्वागत करत असतात आणि तोच उत्साह जो आहे तो सध्या कोल्हापुरातल्या राजारामपुरीमध्ये सध्या पाहायला मिळतोय.
बरं.
सर.
धन्यवाद शेखर, तुम्ही सुद्धा कोल्हापूरचा अगदी माहोल आमच्या समोर उभा केला गणेशोत्सवाचा, त्यासाठी धन्यवाद.